News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. Ahilyanagar नामांतराचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाके वाजवून आणि पेढे वाटप करून जल्लोष. Ahilyanagar नामांतराचा जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाके आणि ढोल वाजवून करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, प्रदेश सदस्य वसंत लोढा, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, युवक अध्यक्ष मयूर बोचुघोळ, अजय चितळे, सरचिटणीस प्रशांत मुत्था, बाबासाहेब सानप, मुकुंद देवगावकर, ज्ञानेश्वर काळे, गणेश कानगावकर, सुहास पाथरकर, सागर शिंदे, बाळासाहेब खताडे, नरेश चव्हाण, महेश नामदे, अनिल निकम, विक्रम शिंदे, ज्ञानेश्वर धिरडे आदी उपस्थित होते.
घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी केंद्र शासनानं अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यादेवी नगर अशा प्रकारचं केलं, त्याबद्दल केंद्र शासनाला मी धन्यवाद देतो. आमचे आदरणीय नरेंद्र पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा असतील आणि अध्यक्ष भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील, यांचं मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईन. त्याचप्रमाणे ज्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला, ज्या महाराष्ट्र शासनाच्या आपल्या नेत्यांनी प्रयत्न केला, असे आमचे नेते आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, प्राध्यापक राम शिंदे आमदार, त्याचप्रमाणे आमदार गोपीचंदजी पडळकर आणि नगर शहरातील अनेक वेगवेगळ्या संघटना, त्याच्यामध्ये विचार भारती देखील आहे, त्यांनी देखील गेल्या दोन वर्षापासून होय हे अहिल्यानगरच अशा प्रकारचं नगर शहरामध्ये एक स्लोगन दिलं होतं आणि त्याला आज मूर्त स्वरूप आलेलं आहे. केवळ नाव बदलल्याने आपला इतिहास बदलणार नाही, परंतु जे आपल्यावर इतिहासात ज्या मोगलांनी शासन केलं, ज्यांनी आपल्यावर अतिक्रमण केलं, ज्यांनी आपल्यावर हल्ले केले, आपला देश लुटला, ही जी सांस्कृतिक आपली जी पिछेहाट झालेली होती, किंबहुना आक्रमण करून आपल्या देशाचा खरा इतिहास पुसण्याचा जो प्रयत्न या माध्यमातून झाला होता, खोटा इतिहास समाजापुढे आणला गेला होता, ते पुसण्याचं काम या निमित्तानं झालेलं आहे.
ज्यावेळेस आपण आपले आपली तशी संस्कृती पाच हजार वर्षापूर्वीची आहे. शिवाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये आपल्या हिंदू धर्माची नीव रोपली होती आणि हे असं असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये जे मोगलांनी अतिक्रमण केलं आणि आपलं वेगवेगळ्या ठिकाणी औरंगाबाद जे होतं तिथं आपण छत्रपती संभाजीनगर केलं, त्याचप्रमाणे उस्मानाबाद जे होतं तिथं धाराशिव केलं आणि आज तिसरं जे आहे त्या अहमदनगरचं आपण Ahilyanagar करतो. म्हणजे आता सध्या शहराचं Ahilyanagar झालंय, परंतु कालांतराने पूर्ण जिल्ह्याचं सुद्धा Ahilyanagar नामकरण हे होणार आहे. ती एक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये ते रेग्युलर रुटीनमध्ये ते होणार आहे. त्याच्यामुळं समाजामध्ये जरी संभ्रम असेल तरी तो काही मानण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्याबद्दल देखील केंद्र शासनाला धन्यवाद. आणि आजच संपूर्ण वारकरी संतांच्या पुढं आज आदरणीय प-, प-, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी आज जे प्रेझेंटेशन दाखल केलं, जे, अम, आपले संत ज्ञानेश्वर महाराजांची जी सृष्टी आहे ती निर्माण करण्याचं काम नेवासे या ठिकाणी, अ, केलेलं आहे आणि प्रस्तावित आहे. आणि त्याचा आज प्रेझेंटेशन संपूर्ण, अ, भागवत धर्माचे जे भागवताचार्य असतील, जे संत असतील, महंत असतील यांच्या समोर देण्यात आलेलं आहे. नगर शहरात साडेआठशे कोटी रुपये या प्रकल्पासाठी पालकमंत्र्यांनी उपलब्ध करून, अ, आणलेले आहेत. त्याबद्दल राज्य महाराष्ट्र शासनाचे देखील, अ, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि जे आपले पालकमंत्र्यांना देखील धन्यवाद देतो की त्यांनी एवढा मोठा प्रकल्प आज नगर शहरा नगर नगर जिल्ह्यासाठी आणला आणि एक चांगल्या प्रकारचं काम, ऐतिहासिक अशा प्रकारचं काम, जागतिक दर्जाचं काम त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. ते काम त्यांनी आणल्याबद्दल त्यांना देखील शतशः धन्यवाद.
गेल्या कैक वर्षापासून ही मागणी होती की ह्या नगर शहराचं नाव बदललं जावं आणि त्याला यश हे काल मिळालेलं आहे. त्यामुळे नगर शहरातील सर्व हिंदू बांधवांना फार मोठ्या प्रमाणात आनंद झालेला आहे की अहिल्याबाईचं नाव, अहिल्याबाई ह्या आपल्या नगरच्या नगर जिल्ह्याच्या सुपुत्र, त्यांचं जन्मस्थान चौंडी या ठिकाणी आणि कुठेतरी हे जे काही आपल्या संस्कृतीचं जे आहे त्याला एक चांगल्या प्रकारे चालना मिळावी.
जी नावं या देशावर ज्यांनी अतिक्रमण केलं अशा लोकांची नावं जाऊन त्या ठिकाणी खरंच आपल्या संस्कृतीचं, हिंदू संस्कृतीचं काम जे मोठ्या प्रमाणात अहिल्यादेवींनी केलेलं आहे की जे म्हणजे नुसतं त्यांचं महाराष्ट्रापुरतं काम नाहीये, तर संपूर्ण देशामध्ये आज अहिल्यादेवींचं नाव घेतलं जातं. आणि म्हणून या नगरकरांना आम्हाला अभिमान आहे की चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष आम्ही या नगर शहरामध्ये वेगवेगळ्या सामाजिक राजकीय ह्याच्यात काम करतो आणि इतक्या वर्षाचं जे काय आहे ते आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि ह्याचं श्रेय शंभर टक्के पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, सर्व केंद्रीय मंत्री आणि त्याचबरोबर गेल्या दोन वर्षापासून हे नाव व्हावं म्हणून अतोनात प्रयत्न करणारे आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर माजी के माजी मंत्री राम शिंदे, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितजी पवार या सगळ्यांनी मिळून हा जो काही निर्णय घेतलाय या निर्णयाचं संपूर्ण नगर शहराने स्वागत केलंय. भारतीय जनता पार्टीने पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेढे वाटून, फटाकडे वाजवून आणि जल्लोषानं या अहिल्यानगरी नावाचं स्वागत केलेलं आहे. तेव्हा आता सगळ्यांनी नगर शहरातल्या सर्व जनतेला मी आवाहन करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं की आता आपल्या प्रत्येक बोर्डवर अहिल्यादेवी नगर असं नाव आपण लिहावं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.